अधिकार पाटील चव्हाण दत्ता चव्हाण थोरात पट्टी सर्व ग्रामपंचायत सदस्य अंकित चव्हाण रवीराम चव्हाण शरद शेळके संतराम थोरात

आतापर्यंत झालेली प्रगती आणि आपण केलेला विकास या सगळ्या कामाचं एकदा उद्घाटन व्हावं ती इथल्या सगळ्या या भागाने आज या ठिकाणी वर्ग होता दाखवता वर्ग केला त्यालाही पैसे आपण उपलब्ध करून दिले आज पाणी पुरवठी जी आहे ना दीड दोन लाखाची कोटीची त्याचे आज आपण टाकीच गुंतवून केले आणि जनगत न प्रत्येकाला घरात नाराने पाणी मिळावं म्हणून या योजनेचा आज आपण शुभारंभ केला त्या ठिकाणी सातत्याने त्या ग्रामस्थांनी प्रयत्न करून तिथल्या बैलवनातच भैरवनाथाच्या मंदिरासाठी आता पण तीर्थक्षेत्र विकासामधून आपल्याला काही पैसे होत्या हो गोवर्ग झाल्यामुळे आता त्याच्या मर्यादा संपल्या आणि या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचे जे जे आपल्याला पाहिजे जे ते करून त्या ठिकाणी आपल्याला पैसे करून घेता येतील भविष्य काळामध्ये आता सांगितलं पाच कोटीचा प्रस्थान पाठवलाय हो आणि मजूर कोटी यांचा निश्चितपणे प्रयत्न <स्थाथ> ठिकाणी <या> मिरीच्या <स्थाथ> <स्थाथ> बाबतीत बरेचशे शेतकऱ्याला मिरी पाडणं कार्य अर्थाने गरजेचं आहे आणि गावाने एकत्र बसून जर निर्णय घेतला तर एका विहिरीला पाच लाख रुपये अप्लाय त्यात पार्टी कोणाची बघायची ना सगळ्यांनी एकत्र आणि यायचरी खोदायच्या आणि त्या विहिरीची माणसं मिळत नाहीत आता. म्हणून आपण मशनरी नाही करा करायचं आणि बरोबर आपलं काम व्यवस्थित करून घ्यायचं. पुढे गावात तक्रार करायची नाही. गाय गोठ्याची प्रकरणं साधी त्याही प्रकरणाच्या बाबतीत तिथल्या कार्यकर्ते मंडळी सांगितली त्याला ज्यांना गरज आहे त्याची अर्ज करा पंचायत समितीच्या माध्यमातून ते आपण करून घ्या त्या ठिकाणी चार बाबतीत आतापर्यंत आपण पर प्रयत्न केले पण मर्यादित निधी गोळ आपल्याला काही त्यात अडचणी आल्या आताच ग्रामस्थाने सांगितल्याप्रमाणे मोरबी कारणांचे रस्ते आपण हातात घेतलेले आणि जाण्या येण्यासाठी म्हणून ही व्यवस्था आपली

त्या वर्षी तू निवडणूक आणलेली आहे आणि निवडणूक पडल्यानंतर कामाची माणसाला मतदान केला अशा पद्धतीचा विचार आता बारीशा वाटलेला परीक्षा काळामध्ये उभा राहताना आपल्याला स्वतः त्या वेळेला उभा राही म्हणून आपल्याला <coughs> <ना> एक संधी द्या येणारी सगळी नवी आता इंग्रज येणारी जी आहे ती सगळी आणि या नव्यामध्ये बयाला फक्त एक संधी द्या आणि पाच वर्षात काय काम होत काय नाही ते बघा नाही तुमच्या ते याला उतरला तर पाच वर्षांत तुमच्या हातात मी सुरुवातीला असं दाखवतो बघ सलग सहा वेळा मी त्या त्या क्रमाने उभे राहिलो